जुनी पेन्शन लागू करावी आणि कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करावं या मागणीसाठी जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाचा इशारा दिला आहे.
जुनी पेन्शन योजना लागू करा, कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करा या दोन प्रमुख मागण्यांसाठी गुरुवारी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप पुकारला होता. कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेसमोर एकत्रित येऊन आंदोलन करत निदर्शनं केली. यावेळी एकच मिशन जुनी पेन्शन असा नारा देण्यात आला. या आंदोलनात जिल्हा परिषदेमधील लिपिक वर्गीय संघटना, कर्मचारी महासंघ, लेखा संघटना, अंगणवाडी पर्यवेक्षिका संघटना, कृषी संघटना, कंत्राटी कर्मचारी युनियन, दिव्यांग संघटना आदी संघटनांनी सहभाग नोंदवला. मात्र जिल्हा परिषद कर्मचारी युनियन आणि जिल्हा परिषद कास्ट्राईब कर्मचारी संघटनेनं यामध्ये सहभाग नोंदवला नाही, संपाला पाठिंबा दिला. या संपामुळे जिल्हा परिषदेच्या कार्यालयांमध्ये सन्नाटा दिसून आला. या बेमुदत संपाचं नेतृत्व लिपिक वर्गीय संघटनेचे अविनाश गोडसे, कर्मचारी महासंघाचे दिनेश बनसोडे, सचिन मायना, सुरेश राठोड, लेखा संघटनेचे उमाकांत राजगुरू, अनिश मेहत्रस, कंत्राटी कर्मचारी संघटनेचे सचिन जाधव, दिव्यांग संघटनेचे लक्ष्मण वंजारी, महिला संघटनेच्या ज्योत्स्ना साठे, ज्योती लामकाने यांनी नेतृत्व केलं.
आणि माझं असं स्पष्ट मत आहे की जसं जुन्या लोकांना पेन्शन मिळते तसं नवीन कर्मचाऱ्यांना सुद्धा पेन्शन मिळणे हा त्यांचा हक्कच आहे. कारण की आयुष्यभर तरुणपण पूर्ण अख्खा आपण आयुष्यभर सर्व्हिसमध्ये घालवतो आणि म्हातारपणी जेव्हा आर्थिक गरज असते त्यावेळेस जर पेन्शन नसेल तर तो कर्मचारी ज्याचं आयुष्य याच्यामध्ये सेवेमध्ये गेलेलं आहे त्यांना पेन्शन मिळणं हा त्यांचा हक्क आहे. कारण म्हातारपणीच खरं पैशाची आर्थिक गरज असते. सर्व समस्या ह्या म्हातारपणीच निर्माण होतात, त्याच्यामुळं पेन्शन हा आमचा हक्क आहे आणि तो मिळालाच पाहिजे.
नमस्ते सर, मी ज्योत्स्ना साठे, बांधकाम 2मध्ये कार्यरत आहे कनिष्ठ अभियंता पदावर. माझे वडील आकस्मिक निधन झालं त्यांचं. त्यांच्या जागी मी अनुकंपा लागले. पण ज्यावेळेस ते वारले त्यावेळेस मी वयाचे 18च्या आतच होते. पण त्या काळी त्यांनी 2005च्या आत त्यांची जॉईन असल्यामुळे त्यांना पेन्शन मिळाली आणि 2005च्या आधी असल्यामुळे पेन्शनमुळे आमची फॅमिली आत्तापर्यंत आम्ही उपभोगलो. त्या पेन्शनच्या ह्याच्यावर आमची उपजीविका व्यवस्थित होऊ शकली. तर मला असं वाटतं की जशी जुन्या लोकांना, जुन्या कर्मचाऱ्यांना सगळ्या केडरना पेन्शन आहे, तशीच जे काही नवीन नियुक्ती होती, एकतर आता शासन भरतीच फार कमी झाली आहे, त्यात पण ही जुनी जर पेन्शन कमी केली तर तरुण पिढीने किंवा युवा पिढीने पुढचे त्यांचे जीवन कसं जगणार?